हजारो वर्षांपूर्वी लुंबिनीच्या वनात एका शाही कुटुंबात जन्माला आलेले बालक होते. त्यांचे नाव सिद्धार्थ गौतम. लहानपणापासूनच सिद्धार्थमध्ये असामान्य बुद्धिमत्ता आणि करुणा दिसत होती. परंतु त्यांच्या मनात नेहमी एकच प्रश्न घोळत असे. तो म्हणजे असा की मानवी जीवनाचा खरा अर्थ काय? दुःख का आहे? राजवाड्यात राहताना सिद्धार्थाला जगाच्या प्रत्येक सुखसुविधा मिळाल्या होत्या. त्यांना सर्व काही होतं. भव्य राजवाडे, सुंदर बागा, उत्तम अन्न. परंतु मन मात्र शांत नव्हते. एक दिवस त्यांनी राजवाड्याबाहेर जाण्याचा निर्णय घेतला. तिथे त्यांनी दुःख पाहिलं. वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती, मृतदेह आणि अखेर पाहिला तो म्हणजे एक साधू माणूस. या अनुभवांनी सिद्धार्थाच्या मनात खोल विचार निर्माण केले. हे दुःख का आहे आणि त्यातून मुक्ती कशी मिळवता येईल? त्यांनी ठरवले की सत्य शोधण्याकरिता ते संसाराचा त्याग करतील आणि आत्मज्ञान मिळवण्याचा मार्ग शोधतील. सिद्धार्थाने सर्व वैभव सोडलं. घर, कुटुंब सोडले. सिद्धार्थ जंगलात गेले. सत्याच्या शोधात वर्षानुवर्षे ध्यान केले. कठोर तप केला. उपवास केले. शरीर काडीसारखं झालं. हाडं दिसू लागली. पण सत्य मात्र अजूनही त्यांच्या हाती नव्हतं. एक दिवस त्यांनी डोळे उघडून स्वतःला पाहिलं. अतिकष्टांनी थकलेलं स्वतःचं शरीर. आणि मग त्यांना जाणवलं, ना अतिसुखाचा मार्ग, ना अतितापाचा मार्ग. सत्य फक्त मध्यम मार्गातच आहे. सिद्धार्थाचा बोधिवृक्षाखाली अंतिम तप. बोधगयेत एका विशाल बोधिवृक्षाखाली ते बसले. डोळ्यांमध्ये शांतता, चेहऱ्यावर तेज, मनात फक्त एकच संकल्प: ज्ञान मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही. रात्र गडद होत गेली. वारा मोह, भ्रम, भीती, शंका घेऊन त्यांना तोडण्यासाठी आला. मनात विचारांचे वादळ उठत होते. पण सिद्धार्थ मात्र अढळ राहिले. स्थिर, शांत आणि अचल. पहाटेच्या क्षणी पहाटेचा पहिला किरण पसरला आणि त्याच क्षणी सिद्धार्थाच्या अंतर्मनात सत्य उजळून आलं. त्यांनी जाणलं, दुःखाचं कारण म्हणजे तृष्णा, दुःखाचा अंत म्हणजे त्याग आणि दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग होय. त्या दिवशी सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञान मिळाल्यानंतर बुद्ध सारनाथला गेले. तिथे त्यांनी पहिला उपदेश दिला. त्यालाच म्हणतात धम्मचक्र प्रवर्तन. याच दिवशी जगाला मिळालं करुणेचं, शांततेचं, सत्याचं धम्मचक्र. बुद्धांचा अंतिम संदेश. गौतम बुद्धांनी जगाला सांगितलं, रागाचा अंत करुणेत आहे, दुःखाचा अंत त्यागात आहे आणि पैसा शांतता देत नाही, ती असायला पाहिजे मनाची शांतता. तर मित्रांनो, ही होती कथा सिद्धार्थ गौतमाच्या ज्ञानप्राप्तीची आणि त्यांच्या आत्मज्ञानाच्या प्रवासाची. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.